आपण पाहिलं असेल की मुख्यमंत्र्यांनीच आणि उपमुख्यमंत्र्यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्येच हे जाहीर केलेलं आहे की दिवाळीच्या आत सगळ्यांच्या पैसे अकाउंटवर पैसे जातील. त्यामुळे याच्यामध्ये शंका नाही, अजून आठ दहा दिवसाच्या आत सगळ्या गोष्टी होतील, कारण की जी संख्या आहे शेतकऱ्यांची ती फार मोठी संख्या आहे. त्यामुळे मदत व्हायला थोडा उशीर लागणार आहे, पण दिवाळीच्या आत सगळ्यांना पैसे मिळतील हे त्यांनी कबूल केलं तर शंभर टक्के मिळतील. कर्जमाफी विचाराधीन आहे असं पहिलेपासून म्हटलं गेलं आहे. कदाचित याच वेळेस कर्जमाफी झाली असती, एवढा पैसा या आता या ओल्या दुष्काळामध्ये जातो आहे. त्यामुळे सरकार कर्जमाफीच्या विचारात आहे आणि भविष्यात काही ना काही त्याच्याकरताही प्रयत्न सरकार करणार आहे. पंचावन्नशे सत्तावन्नशे कापूस घेतला जातो आहे आता, तो खाली ओला झाला असल्यामुळे स्टेपल माउचर सगळ्या गोष्टी व्यापारी बघतात. पण आता सी सी आयचे केंद्र चालू करण्याची परवानगी सरकारने दिलेली आहे आणि आम्हीसुद्धा मागणी केलेली आहे की महाराष्ट्र पणन महासंघातर्फे सुद्धा आपले स्वतःचे केंद्र राज्याच्या सरकारने सुरू केले पाहिजे. तर त्याचंसुद्धा सी एम साहेबांनी आणि डी सी एम साहेबांनी सांगितलं आहे की पहिले सी सी आयचे केंद्र चालू होऊ द्या आणि वाटलंच तर आपण ते पण उघडण्याचा या ठिकाणी आदेश करू. त्यामुळे शेतकऱ्यांना सी सी आयच्या मार्फत पहिला हा जो कापूस आहे, आपलं म्हणणं ते एक शंभर टक्के सत्य आहे की तो त्या प्रतीचा कापूस सी सी आय कधीच ॲग्रीड करणार नाही, त्यांना त्यांच्या प्रतीचा असला तरच ते घेतात. त्यामुळे निश्चितपणाने सरकार त्या गोष्टीचा विचार करेल.